आज कलेक्टर ऑफिसमध्ये ग्रामस्थ व सत्ताधारी यांची एक समन्वय बैठक आहे. जरा एक 2 मिनिटं व्यवस्थित बोलतो ना थांबतो. एकंदरीत प्रत्येकाने आपापली भावना व्यक्त केली असेल. मला थोडा यायला उशीर झाला. भारतीय संविधानानुसार मलाही या बैठकीला यायचा अधिकार आहे, त्यामुळे मी या बैठकीला आलेलो आहे. एक नागरिक म्हणून या भारताचा. भावना व्यक्त करताना खासदार साहेब, आमदार साहेब, भावना अतिशय तीव्र झालेल्या आहेत. ज्या डॉक्युमेंटमध्ये खाडाखोड झालेली आहे ते खाडाखोड मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले आहे. जर खाडाखोड झालेले डॉक्युमेंट आम्ही तुम्हाला दाखवले, त्यांनी दाखवले, म्हणजे इथून पुढच्या जी कोण कमिटी असेल, कलेक्टर साहेबांच्यावर जी कोण समिती बसेल, दाखवल्यानंतर असं व्हायला नको की हे असं नसतं, ते तसं नसतं. आणि ग्रामस्थांना, गावकऱ्यांना माझी एक विनंती राहील, ही जागा तुम्ही भीक मागू नका, ही आपण काढून घ्यायची. आमदार साहेब, खासदार साहेब आपल्यावर उपकार करत नाहीत. हे शे नाही. मला बोलू द्या साहेब, तुम्ही बोलताना मी बोललो नव्हतो.
बरं असू द्या, तसं नको साहेब.
जे आहे ते आहे, जे आहे ते आहे. मी काय चुकीचं बोललो असेल मला कळवावं, मी इथंच आहे अजून. जर कलेक्टर साहेबांना आता आवळे साहेब ज्या पद्धतीनं म्हणाले, कोण न्यायाधीश कोण ते त्यांचं हे सगळं कॅन्सल करा, कशाबद्दल तुम्ही हिअरिंग घ्यायला लागला? काय गरज काय? अहो ही जागाच आमच्या इथे हिअरिंग कसलं? ह्या मिटिंगला कसलाही अर्थ नाही. आणि जे कोण ग्रामस्थ, पंचायत समिती, ग्रामपंचायत, झेडपीचे जे कोण पदाधिकारी असतील, वेगवेगळे पक्षाचे पदाधिकारी असतील, माझं त्यांना एक म्हणणं काय आहे की तुम्ही असं रडून काय मागू नका, लढून काढून घ्या. माझी प्रामाणिक भावना आहे, आपण भीक मागो आंदोलन गावाचं नको, हा गावाचा मूलभूत हक्क आहे आणि हा हक्क जोपर्यंत आपल्याला मिळत नाही, मी अगदी तुम्हाला कलेक्टर ऑफिसमध्ये वचन देतो, पुन्हा ह्याच संख्येनं आपण प्रत्येक वेळी कलेक्टर ऑफिसमध्ये यायचं आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही आणि जोपर्यंत जागा देत नाहीत तोपर्यंत हा लढा अखंड सुरूच ठेवायचा. त्यासाठी ह्या पक्षाच्या वतीनं मी तो इथं पक्ष.